तर आज मम्मी पप्पा आलेत हैदराबादवरून पिकूच्या birthday आणि पिकूचा बर्थडे आहे, फर्स्ट बर्थडे, त्यामुळे आले मम्मी पप्पा. तर हे बघा.
हे बघा, मम्मी आणि मम्मी पप्पा.
चल ये पक्कू. येत नाही.
पिकू, जा आजीकडे जा.
चल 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 चल.
ते भूम जाते भूम.
आजी चलो चल, आमच्या पिकूसाठी आलो आम्ही हैदराबादवरून आलो आम्ही पिकूच्या बर्थडेसाठी.
बाय. पिकूचा फर्स्ट बर्थडे.
हा पिकू. हा, स्पेशल आलो आम्ही बर्थडेसाठी.
मम्मीला ओळखलं तिनं, आजीला ओळखलं.
हा चल, बघ बाबा, बघ बाबांकडे जाते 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 आणि जा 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 जा, बाबा म्हण नको, जा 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 नको, बघ बाबा.
चल चल चल.
हा जा बाबांकडे जा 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 चल.
जा.
चल चल चल.
बाबाकडे जात नाही.
नको नको म्हणते. बरं राहू दे माझ्याकडे. चल.
तिला आजीकडेच बरं वाटतं.
आईकडे चालली ती.
आजीकडेच जास्त असते ती.
चल, तुला बरं वाटते माझ्याकडे? हा बरं वाटते, बरं हा हो.
हो.
हा आजीकडे बरं वाटते, बाबाकडे नको, बाबाकडे पण जायचं. पिकू जा जा.
जाते.
बरं नको नको नको, नाही नाही.
नाही नाही.
चला, आम्हाला पिकून बघून चांगलं खुशी वाटली.
तर पिकूची birthday chi तयारी काय?
हा, birthday chi तयारी झाली हॉलमध्ये.
ह्याचे हे बघ काय आणलंय मी इथे.
इकडे.
आता मस्तपैकी तुम्ही आहे ना आराम करा. हा काय जेवण नाश्ता पाष्टा मस्त करा, नाश्ता वगैरे.
नाश्ता करून आराम करतो आम्ही. पिकूच्या birthday खुशी खुशी आम्हाला दे.
ह्याच्यात काय सांग?
हा.
याच्यात आहे पिकूची birthday chi मोठीवाली प्रिंट, म्हणजे स्टँडिंग खोलते.
पिकूचा फोटो आहे शॉर्टकट मध्ये मित्रांनो.
धनंजय, आता येईल पप्पाकडे.
हा
मम्मी नाही, हा मम्मी माझी पप्पाकडे आले. मम्मी मम्मी आम्ही तुझ्यासाठी आलो.
आजी आजोबा.
आलो बघू. खुशी खुशी आम्हाला पिकूसाठी.
पिकू तुझा फर्स्ट बर्थडे आहे बघ, किती दूर हैदराबादवरून आलेत आजी आजोबा, हैदराबादवरून आले.
चला चला, बरं नाही ना, चला बाय बाय बाय.
चल हिचा आहे ना फोटो दाखवतो तुम्हाला.
लागो.
बघ मी फोटो बनवलाय.
हो.
खोल.
थांबा, खोलते ना, हे उघडते तरी.
थांबा, स्टँड कुठे आहे त्याचा?
हाय ना, थांबा ना.
हा हे बघा
हॅलो.
पिकूच बर्थडेचा फोटो. पाठीमागे स्टँड लावायचं, सांभाळू ना.
अच्छा, असं आहे काय?
हा असं आहे.
काहीतरी उडवलं का पडलं?
इथे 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 हा बॅकग्राऊंड कुठे लावायचं? हा फोटो हा सोड, काय नाही प्रॉब्लेम, नाही पडणार.
नाही बरोबर. असं उभं करा.
नाही नाही नाही, तसं नाही. आता सोड.
असं आहे का?
अरे तू इथे घातलेलं तर नाही आतमध्ये.
इथे मध्ये नाही घातलं वाटतं.
पागल सारखे.
आता मला काय माहिती,
हा आता बसलं बरोबर. <laughs>
मी असली कामं करते काय? स्टँड अडकवायचं.
ओके, तू स्टँडर्ड कामं करते बाळा. <laughs>
कसं वाटतंय? माझ्या उंची एवढं आहे.
मस्त आहे, छान आहे. हे बघा, असं पोस्टर बनवलं, प्रिंट बनवले.
रियांशी नंतर
रियांशी इथून चालू नाही होत, इथून चालू होत.
रियांशी.
हां,
इथं पिकूचा photo. 11 February 2040.
First happy birthday.
Happy birthday.
कसं वाटलं मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा. हा परवा आम्ही फोटोशूट केला होता ना, त्याच्यामुळे म्हणलं हे जर एक मस्तपैकी एक प्रिंट मारावं म्हणलं मोठीवाली.
पण हे ठेवणार कुठे?
कुठे सेट कुठे इथे करायचं की तिकडे करायचं?
इथे इथे तिकडे तिकडे
नाही नाही
ह्या साईडला मला वाटतं त्या साईडला गेलं तर बरं आहे म्हणजे.
नाही, बॅकग्राऊंड नाही पाठी भेटणार ना.
आणि काल संध्याकाळी आम्ही शॉपिंगला पण गेलो होतो. पिकूची सगळी शॉपिंग केलेली आहे, बलून्स वगैरे डेकोरेशनचं दाखवू.
सगळ्यात पहिला मम्मीला विचार, कसं वाटलं का फोटो?
हा, कसं वाटलं
छान वाटलं, आनंद वाटला तुमचं बघून आम्हाला.
छान वाटलं फोटो तुम्हाला?
छान वाटलं,
पप्पा तुम्हाला?
छान वाटलं, चांगलं वाटलं ना?
आनंद वाटला.
या साईडला ठेवूया की स्टँडी
हा स्टँडी असं क्रॉस ठेवूया आणि ते ना बलून्स वगैरे लावूया
या साईडला.
असं क्रॉसला असे असे म्हणजे एल
काहीतरी.
नाही नाही, ही स्टँडी या साईडला ठेवायची आणि बलून त्या साईडला लावायची.
मध्ये, एल मध्ये
ते दाखव मला बलून्स वगैरे काय आहे, त्याचा लेआउट माहिती पडेल जरा काय काय नाही.
बलून्स वगैरे खाली बसते. हे बलून असं डेकोरेशन येणार एल मध्ये.
असं ठेवायचं
ओके, एलमध्ये येणार आहे आणि हा टेबल नाही आहे.
टेबल नसतं. हॅपी बर्थडे, हे मागे बॅकग्राऊंड आणि
बरोबर. पिको आली बघायला.
हे घे.
मस्त. हा एक झाला. अजून
आणि ही जाळी आणली आहे व्हाईट कलरची,
जाळी कशी लावायची?
जाळी कशाला
अच्छा.
अशी लावतात.
आणलेली व्हाईट कलरची?
मग
पाठचा बॅकग्राऊंड आणलाच ना.
आणि हे हॅपी बर्थडे गर्लचं आणलंय. तुम्हाला बर्थडे बॉय वाटलं?
तुझ्या काय घालू काय?
हे टेप.
नको नको नको, आता नको,
चल साईड नेक्स्ट,
Happy birthday to you.
नको नको लो.
Second next.
आणि हे फुगे फुगवण्यासाठी.
आणि मग इकडे ऑपरेट होतं का बघूया.
फुगे अजून लागणार.
आणि रस्सी फुगे बांधण्यासाठी.
फुगे अजून लागणार सोना.
आणि हे लाइटिंग.
ते काय?
फुगे फुगवले असे.
फुगवायचं.
फुगायचं.
हा.
इथे फुगा लावायचा.
फुगा फुगवतो आपण.
फुगवायचा.
हे लाइटिंग.
हे पण विकत घ्यावं लागतं.
मग विकत नाही घेतलं तर फुकट येतं का
नाही ते
<laughs>
ते? विकत घेऊनच फुगायचं.
तर हे झालं पिकूचं
खाली बाजारला गेलेलं बाहेर.
डेकोरेशन.
डेकोरेशनचं सामान.
सोना त्याच्यात होते, हे कशाला आणलंय तू?
आणि पूर्ण आहे ना व्हाईट व्हाईट थीम जास्त वाटते आणि पिकूचा ड्रेस पण व्हाईटच आहे.
हा.
पिकूचा ड्रेस दाखव.
ड्रेस आतमध्ये आहे संध्याकाळी.
दाखव ना आता.
दे.
ना बघतो.
पिकूला बघा, तनिषाने चॉईस केलेला एक ड्रेस आहे, तर ते पण बघून घ्या तुम्ही कसं वाटतंय. आता ही इतकं सगळं पोस्टर दाखवलं, आतमध्ये खाली ठेवलंय.
हा, इथे पकड.
ओके. पिकू पडेल ते, मला सपोर्ट नाही त्याला जास्त मोठं.
बा ते पहिलंच हलवून बघतोय.
हे बघा, तर पिकूचा हा ड्रेस आहे बर्थडेचा. तर कसा वाटला पिकूचा ड्रेस? छान आहे ना? आणि इथं हातावर पण फ्लॉवर्स आहे.
घातल्यावर माहिती पडेल. फुल हँड आहे, फुल स्लीव्ज आहे आणि ते फ्लॉवर्स आहेत असे तीन.
तीन नाही, चार आहे. इथे दोन, हातावर दोन.
हा, चार.
हे बघ पिकू.
पिकू, हा बघ तुझा ड्रेस.
दोन दिसतं का काय बी? नको म्हणते.
आई, आवडला का ग तुला ड्रेस?
छान छान वाटतंय, आवडलं मला पण.
छान.
चांगलं आहे ना?
मस्त आहे,
सोड.
मस्त छान वाटतंय.
छान आहे.
मस्त आहे ना?
लाईट कलर मस्त आहे. पांढरा नाही, सिंपल कलर.
सिम्पल कलर.
हो.
हे फक्त आहे ना, काय माहिती, एक दोन वेळा घालाय पुरतच आहे हा ड्रेस, कारण की ते लगेच
तो खराब होणार रात्री.
पिकू, कसं वाटतंय तुला?
खराब होणार.
छान आहे ना बाई? मम्मी.
तुला आवडलं ना पिकू?
हा, मम्मीला आवडलं, माझ्या मम्मीला इकडं.
त्याला फ्रॉक आवडतच नाही, पळतेच ते.
बस झालं.
फ्रॉक नाही, तिला जास्त करून असे टी शर्ट
छान आहे, काय झालं, मस्त आहे.
लावणार नाही.
पॅन्ट वगैरेच जास्त आवडतं.
पॅन्ट.
राव फराक बिराव छान वाटते.
फ्रॉक घातले की पळायच्या मागच असते ती. काढून टाका, अशी ओढूनच टाकते.
तुला हलकं वाटायला असे ड्रेस ही फराक म्हणलं तर जरा थोडं थोडं जरा वजन वाटते फराक.
टी शर्ट आणि पॅन्टच पाहिजे तिला. त्या दिवशी पण घातलेलं तर किती वेळा तिला हे केलं. तर पिकूच्या डेकोरेशनचं सगळं सामान आणलेलं आहे आणि डेकोरेशन झाल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवते कसं होईल ते, कारण छानच होणार आहे डेकोरेशन. पण कोण करणार डेकोरेशन?
तू आणि दादा.
मी?
सोना डेकोरेशन करणार आहे.
मला दुसरे काम आहेत, जेवण वगैरे.
नाही, आम्ही करतो, टेन्शन नको घेऊस.
हा, मग डेकोरेशन तुमचं काम आहे.
ठीक आहे. पूर्ण आहे ना, रेडी झाल्याच्या नंतर माहिती पडेल की कॉन्सेप्ट कसं झालेलं आहे.
हा, आणि हा असाच ठेवायला पाहिजे, इथेच ठेवायला पाहिजे, या साईडला येईल.
तुमच्या उंची इतकंच आहे हो पप्पा.
त्या साईडला ठेवायला पाहिजे.
नको, ह्या साईडला चांगलं आहे.
आज सोना उजव्या साईडून हे
ते चांगलं आहे.
आणि फुगे लावायला उजव्या साईडून परवडते ना.
हा किती आहे माहिती काय? 5 फूट आहे हा.
तर चालेल.
5 फूट. हा, खालून वरतीपर्यंत 5 फूट आहे आणि इथून इथपर्यंत 2 फूट आहे. 2 बाय 5चा आहे.
5 फूट आहे, माझ्या उंची एवढे.
तू हिच्यापेक्षा मोठी आहे.
तेवढंच
6 फूट असत, 6 नाही.
एवढंच. बरं ठीक आहे, काढा आता, नाहीतर ते काढा.
करशील पॅक? पकड, मी करतो पॅक. हे बघ, ह्याला काय करायचं माहिती आहे?
पिकू येते सावकाश.
असं करायचं, ठीक आहे. आणि याला असं सोडायचं खाली.
पूर्ण सेट जाते, स्प्रिंग असते.
पिकू साईडला,
पिकू पिकू ये भाऊ इथले
पिकूला साईडला कर. सोड पिकू.
गुंडू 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 गुंडू.
हे बघ, हे झालं असं
पॅक.
पॅक. आणि ह्याला असं करायचं, ह्याला असं करायचं आणि ह्याला ह्याच्यात टाकायचं,
आणि हे
त्याच्यात ठेवायचं. स्टँड.
चलो पॅक झालं पॅक. तुला पाहिजे खेळायला?
तुला पाहिजे?
दादा सगळं डेकोरेशन करणार आहे, संध्याकाळी चालू करेल तो. आणि पूर्ण डेकोरेशन झाल्याच्या नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कसं डेकोरेशन केलं ते. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.